नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज सकाळी सकाळी आलो आपण गणेश भाऊ शिरसाट यांच्याकडे, ज्यांची नियुक्ती सैनिक दलात आहे, बरोबर आहे. आणि त्या सैनिक दलामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कार्य त्यांना करावे लागतात, कशा प्रकारे ते आपल्या देशाचं संरक्षण करतात, ज्यावेळेस रात्री आपण झोपलेलो असतो आनंदामध्ये त्यावेळेस ते आपले संरक्षण करण्यासाठी देशाच्या कोणत्या तरी एका राज्याच्या बाउंड्रीवरती आपलं संरक्षण करत असतात. पण ते कशा प्रकारे त्यांची निवड झाली, कशा प्रकारे त्यांनी संरक्षण आतापर्यंत देशाचं केलंय, इथून पुढची स्ट्रॅटेजी त्यांची काय असणार आहे, आजकालच्या मुलांना जर सैन्य दलात भरती व्हायचं असेल तर त्यांचं मार्गदर्शन कशा प्रकारे असणार आहे, या सगळ्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. सो आपण मनसोक्त दिलखुलास गप्पा, माझा वर्गमित्रच आहे गणेश शिरसाट. बरं, तो आता त्याची पोस्टिंग कुठे आहे सध्या तो आपल्याला सांगणार आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहे. दिलखुलास गप्पा मारणार आहे. सडेतोड प्रश्नांची सडेतोड उत्तर द्यावी अशी माझी अपेक्षा आहे. ओके, सो गणेश नमस्कार तुला.
नमस्कार.
ओके, सो माझा पहिला प्रश्न तुला असा आहे, तुझी सध्या पोस्टिंग कुठे आहे?
मी आता सध्या जम्मूमध्ये कार्यरत आहे.
जम्मूमध्ये, प्रॉपर जम्मूमध्ये की एखादं गाव वगैरे असं काही?
प्रॉपर जम्मूमध्येच.
ओके, तुझी जॉईनिंग होऊन किती दिवस झाले?
मला आता 8 वर्ष, सप्टेंबरमध्ये 8 कंप्लीट होती.
सप्टेंबरमध्ये 8 वर्ष कंप्लीट होतील, म्हणजे आता जवळपास 2024 चालू आहे, 2016च्या आसपास तू लागला होतास.
हो. 16मध्ये.
ओके, मग या भरतीसाठी तू कशा प्रकारे तयारी केली होती?
तयारी तर मी खूप काही प्रयत्न केले. पहिले पहिले तर माझा भाऊ आर्मीमध्ये लागला.
अच्छा,
त्याचं ट्रेनिंग नाशिक आर्टलरी सेंटरमध्ये झालं.
Nashik artillery centre. Okay,
Centre, हो. आणि त्यांनी रिलेशन सर्टिफिकेट काढलं माझ्यासाठी.
बर,
मी रिलेशन बेसवरती भरती झालेलो आहे.
ओके, अरे
हां, रिलेशन बेसवरती भरती असं नाही की तिथं काही आपल्याला सवलत भेटते.
हां,
सवलत एवढीच की प्रत्येक सेंटरमध्ये भरती निघते तिथं.
अच्छा,
तर आपण आपल्या रिलेशन सर्टिफिकेट बेसवरती आपण तिथं भरती देण्यासाठी जाऊ शकतो.
भरती होऊ शकतो. पण मग मला थोडं स्पष्ट करून सांग, realtion भरती म्हणजे काय? कारण की आजकालच्या मुलांचे पण भरपूर नातेवाईक जर समजा आर्मीमध्ये असतील, पोलीस दलात असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या दलांमध्ये कार्यरत असतील, तर जर त्यांना जर या तुझ्या माध्यमातून म्हणजे काय म्हणतो आपण रिलेशनशिप भरतीच्या माध्यमातून जर त्यांना सिलेक्ट व्हायचं असेल तर नेमकं ती प्रक्रिया काय आहे ती थोडी स्पष्ट कर.
रिलेशन म्हणजे असं आहे, आपला जर कोणी भाऊ आर्मीमध्ये असेल
ओके,
तर भाऊ आर्मीमध्ये असेल किंवा वडील आर्मीमध्ये असतील किंवा सेवानिवृत्त झालेले असतील तर त्या बेसवरती आपण भरती होऊ शकतो.
बरं, म्हणजे डायरेक्टली भरती होता येतं का त्याला पण प्रक्रिया ग्राउंड लेखी वगैरे त्याला काही सूट वगैरे असं काही?
सर्व काही प्रक्रिया आहे त्याला, ज्या ओपन सूट कोणत्याही प्रकारची नाही. ओपन भरतीला आपण जशा प्रकारे भरती देतो तसंच आहे, परंतु एवढंच आहे, ओपन भरती कधी कधी निघते, वर्षातून एकदा, कधी दोनदा.
अच्छा, ओके.
या कोरोनाच्या काळात तर खूप काही दिवस बंद होती आणि त्याच्यानंतर आता अग्निवीरचं चालू झालं, त्याच्यामुळे थोडंसं मुलं बी म्हणजे भरती होण्यासाठी इच्छुक नाही आहे, परंतु हां इच्छुक नाही, परंतु त्यांनी केलं पाहिजे.
अग्निवीरमध्ये भरती होण्यासाठी इच्छुक नाही.
4 वर्ष जरी आहे ना, त्याच्यामध्ये पहिले 25% काहीतरी होतं, 25% त्यांना परमनंट केलं जाईल 4 वर्षानंतर. आता 50% परमनंट करणार आहे असा काहीतरी GR आलेला आहे तो.
अच्छा.
हां, परंतु मी एवढंच सांगू इच्छितो त्यांना की अग्निवीरची जरी आहे तरी पण तुम्ही केली पाहिजे भरती. आणि विदेश
मी पण त्याच गोष्टीवरती बोलतो, अग्निवीर ही केली पाहिजे. 4 वर्ष तुम्हाला देशाचं संरक्षण करायला भेटेल. जरी त्याच्यानंतर तुम्हाला निवृत्ती त्यांनी दिली तर तेवढे ते पेमेंट पण देणार आहे, त्याच्यानंतर बिझनेस करण्यासाठी पैसे पण तुम्हाला देणार आहेत आणि नंतर तुमच्याकडे जे सर्टिफिकेट असेल त्या सर्टिफिकेटच्या बेसवरती तुम्ही कुठेही जॉबला लागू शकता. असा अग्निवीरचा शक्यतो माझ्या मते क्रायटेरिया आहे. सध्या तू आता जम्मूमध्ये, बरोबर आहे.
हो,
आतापर्यंत तुझी किती वेळेस पोस्टिंग झाली?
मी सगळ्यात पहिले <clears throat> सप्टेंबरमध्ये मी 2016 जम्मू आपल्या याच्यामध्ये गेलो, मराठा सेंटर बेळगाव,
मग ते मराठा बटालियन म्हणतात वगैरे तेच आहे का?
तिथं. हां, माझं ट्रेनिंग बेळगावला झालेलं आहे.
वा, म्हणजे मराठ्याची सुरुवात मराठा बटालियन मधूनच झाली म्हणायची.
हां, तर म्हणजे मी भरती खूप ठिकाणी केली, नाशिकला पण केली, पुण्याला पण केली, अहमदनगरला पण केली, परंतु मला 2016मध्ये मी मार्चमध्ये भरती दिली होती बेळगावला.
अच्छा. 2016 मार्च मध्ये बेळगावला.
हो, बेळगावला. तर तेव्हा मला तिथं म्हणजे त्याच्या आधी मी पुण्याला पण दिली होती, पण परंतु पुण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्याच्यात मला अपयश आलं आणि बेळगावला माझा पेपर बाकी राहिला होता फक्त.
ग्राउंड निघाला होता.
हां, परंतु आपण प्रत्येकजण म्हणतं की एक्झाम देताना काही अंदाजे हे टाका तुम्ही, ते टाका, जर आलं नाही काही तर अशा कोणत्याही प्रकारचं केलं नाही पाहिजे, कारण की त्याच्यात निगेटिव्ह सिस्टीम असते.
बरोबर, निगेटिव्ह मार्किंग असते.
हां, निगेटिव्ह मार्किंग. तर आपल्याला जेवढं येतं तेवढंच लिहिलं पाहिजे. आणि मी माझ्या मते तुम्हाला सांगतो, फक्त मी 32 क्वेश्चन सोडवलेले आहे 50 पैकी.
बर, 32 क्वेश्चन सोडवले.
32 क्वेश्चन 101% मी 30 तर क्वेश्चन माझ्या मते मी 101% ॲक्युरेट होते. आणि दोन जे प्रश्न आहे ते पण माझे अंदाजे 80% ॲक्युरेट होते.
अच्छा.
20% गॅरंटी नव्हती, कारण की मी
ठोकले होते काय?
ठोकले म्हणजे अंदाज लावून बरोबर केलं होतं की हेच उत्तर असेल म्हणून.
हम्म. हम्म.
तर मी 32 प्रश्न सोडवले होते, पण त्याच्यामध्ये मला यश आलं आणि मी 29 सप्टेंबर 2016 रोजी बेळगावला दाखल झालो.
हम्म. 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 अच्छा.
तिथून पुढे मग माझे डॉक्युमेंटचे पुन्हा मेडिकल झालं, भरपूर काही गोष्टी झाल्या तिथं.
हम्म. हम्म.
नंतर काही आम्ही जंगल कॅम्पला गेलो, आमचं ट्रेनिंग तिथून पुढं चालू झालं.
हम्म.
तिथून पुढं ट्रेनिंग चालू झालं. त्याच्यानंतर पुन्हा कधी मोबाईल यूज करायचा नाही, कधी काय काय, खूप म्हणजे असं घरच्या पण आठवण यायच्या. आपलं घरी कसं घरी काम करायचं आणि आपलं हां, कधी ट्रॅक्टर चालवणे, कधी खूप काही कामं केले, शेतीत केले, कंपनीत पण केले आपण काही कामं.
हा, शेतकरी आपण. हम्म. हम्म.
आणि
ती ट्रेनिंग जवळपास किती दिवस होती?
6 महिन्यामध्ये मी बेसिक ट्रेनिंग खतम झाल्यावरती सुट्टीवर आलो.
अच्छा, ट्रेनिंग मध्ये कशा प्रकारे ते आपल्याला हे करतात, शिकवतात वगैरे?
28. ट्रेनिंगमध्ये तर खूप खूप म्हणजे सर्व काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये, आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवतात, वेपन्स वगैरे सगळं, कशी लढाईची तयारी सगळं शिकवतात.
हम्म.
आणि आपलं फिजिकल सगळ्यात महत्त्वाचं.
अच्छा, बरोबर आहे.
सकाळी पहाटे उठल्यानंतर, पहाटे त्यावेळेस तर 4लाच उठायला लागायचं.
हम्म.
4ला ट्रेनिंगच्या काळामध्ये 4ला उठणे, आपली तयारी करणे, पूर्ण लाईन सफाई वगैरे करून, सगळ्या गोष्टी करून लाईनचा लेआउट करायचा, त्याच्यानंतर आपण लाईन सोडायची.
बरं, ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये जर सकाळी 4 वाजता उठायला लागायचं, मग आता तसं काही नाही आहे का?
नाही, तसं आहे, परंतु तो काळ वेगळा आणि हा काळ वेगळा.
मग?
ट्रेनिंगच्या काळामध्ये आपल्याला कसं असायचं, प्रत्येक गोष्टीचं शिक्षण घेणं गरजेचं होतं. आणि हां,
म्हणजे शिकून घ्यायचं होतं. अचानक जर हल्ला दहशतवाद्यांनी जर आपल्यावरती केला तर त्यांना सामोरं कसं जायचं, या सगळ्या गोष्टीचं ट्रेनिंग मध्ये.
सर्व गोष्टींचं ट्रेनिंग दिलं जातं त्याच्यामध्ये.
अच्छा, मग आता तुझा ड्युटीचा टायमिंग वगैरे कसा असतो?
ड्युटीचं टायमिंग असं आहे, आता प्रत्येक ठिकाणी कोण कशामध्ये, कोण ड्रायव्हिंगमध्ये, कोण ऑफिशियली काममध्ये असतो, कोण गेटवरती ड्युटीला असतो. आणि फॉरवर्ड एरियामध्ये असला तर ती गोष्ट वेगळी, तिथं ऑल टाईम म्हणजे सतर्कच असतो.
अच्छा. हम्म.
आणि फौजी आर्मी म्हणजे सगळं फौजी माणूस जो आहे <laughs> म्हणजे कसं
हा, <laughs> फौजी आदमी आता जम्मूमध्ये आहे ना. <laughs> पुढे.
म्हणजे कसं ते रुटीनमध्ये असतोच फौजी माणूस, कारण की
हा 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 हा. आणि मी ऐकले फौजींचं रुटीन हे खूप कडक असतं, खरं आहे का ते?
खूप कडक असतंच.
आणि ते बुट्ट वगैरे घालतात, ते खूप वेट असतं म्हणे, त्याचं खूप वजन असतं, हे पण खरं आहे का?
वेट तर आता असतंच त्याचं, कारण की आपल्याला कुठं जंगलामध्ये जायचं आहे, कुठं तशा गोष्टींमध्ये त्या हिशोबाने ते शूज असतात.
हम्म. अच्छा, हा. हम्म.
त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले PT होते.
हम्म.
PTमध्ये आपलं काही 2.5 किलोमीटर, 5 किलोमीटर असं काही रनिंग असतं.
हम्म.
परत फिजिकल वर्कआउट असतो.
हम्म.
डेली तर 5 किलोमीटर नसतो, पण समजा एक तासाच्या आत 40 मिनिटामध्ये कंप्लीट करायचं असतं सगळं फिजिकल वर्क वगैरे सगळं, सगळ्या गोष्टी. कधी कधी 5 किलोमीटरचं आपल्याला BPT असते, म्हणजे ती पासआउटच व्हावं लागतं क्वार्टरली, म्हणजे 3 महिन्याला.
BPT म्हणजे काही टेस्ट वगैरे आहे का ती?
हां, त्या टेस्ट असतात. म्हणजे ट्रेनिंग झाल्यानंतर फक्त BPT आणि PPT. BPT म्हणजे battle physical test.
Battle physical test, okay.
हां, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती आपल्या पाठीवरती पिट्टू असतो, त्याच्यामध्ये रेत असती, वजन असतं आपल्याला.
बॅटल म्हणजे युद्ध. हम्म. हम्म. ते घेऊन पळायचं वगैरे बघितलंय मी.
हां, आणि हत्यार असतं.
हम्म.
तेवढं घेऊन आपल्याला 5 किलोमीटर अंतर 25 मिनिटाच्या आत कंप्लीट करायचं असतं.
अच्छा.
त्याच्यामुळे ते पास होणं गरजेचं असतं हा प्रत्येक सोल्जरला.
हम्म.
आणि PPT म्हणजे फिजिकल फिटनेस टेस्ट. त्याच्यामध्ये 2.5 किलोमीटर.
आपण किती फीट आहे?
आपण किती फीट आहे म्हणजे
हम्म.
2.5 किलोमीटरचा स्पीडमध्ये रनिंग असते.
अच्छा.
ती झाल्यानंतर बाकी नॉर्मल असे असतातच खूप काही.
राऊंड वगैरे व बाकी फिजिकल असतील, डिप्स वगैरे असतील, ते पुलअप्स वगैरे असतील, ते सगळ्या फिटनेसमध्ये.
हां, त्याच्यामध्ये हां हां, ते सगळं काही 5 मीटर सेटल परत सगळ्या फिटनेसमध्येच असतात त्या गोष्टी.
बरोबर आहे. अलीकडे मी खूप ऐकलंय की जम्मू काश्मीर हा दहशतवाद्यांना थारा देणारा एरिया आहे. मग खरंच आहे का? कारण की आता तिथला 370 आहे तो कलम हटवला आहे. त्यानंतरची परिस्थिती काय वाटते जम्मूमध्ये?
अच्छा, त्याच्याबद्दल बोलण्याचा म्हणजे असं आहे, तो 370 कलम होता त्यावेळेस असं म्हणजे फौजी माणूस पूर्णपणे तिथं व्यवस्थित म्हणजे स्वातंत्र्य नव्हतं त्याला.
हम्म. स्वातंत्र्य नव्हते त्याला. हम्म.
आणि जेव्हा तो 370 जो कलम काढण्यात आला त्याच्यानंतर म्हणजे फौजी माणूस असा थोडासा उंच मानेने राहू शकतो.
हम्म. जगायला त्यांनी सुरुवात केली.
आपला तिरंगा पण तिथं आरामशीर आपण फडकवला तिथं.
आता ध्वज फडकवू शकतो, कारण की 370 ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस भारताचा झेंडा म्हणजे इंडियन फ्लॅग आपण त्याला म्हणतो, तो त्या ठिकाणी फडकवू शकत नव्हतो. असा तो 370 होता. बरं, मग आजपर्यंत एखादा असा सामना झालाय का, असं बॅटल झालंय का दहशतवाद्यांशी म्हणा, काही असं काही घटना एखादी?
नाही, माझ्याबद्दल तर तसं काही झालं नाही, कारण की मी ट्रेनिंग झाल्यानंतर पहिले जम्मूमध्ये सियाचीन ग्लेशियरमध्ये गेलो होतो.
बर.
ग्लेशियरमध्ये म्हटल्यानंतर तिथं दहशतवादी असतात, म्हणजे 100-500 मीटर अंतरावरती त्यांचे पोस्ट असतात, परंतु तिथं हल्ला करू शकत नाही.
हम्म. अच्छा, पण मग एखादा असा मित्राचा इन्सिडन्स, एखादी घटना का त्यांनी दहशतवाद्यांशी तो लढला आहे आणि त्यांनी ते दहशतवादी ठार केले वगैरे, असा मित्राचा एखादा इन्सिडन्स?
हां, तसे तर भरपूर आहेत, परंतु मी सियाचीनमध्ये होतो.
हम्म.
त्याच्यानंतर म्हणजे तिथं तर काही असं आढळलं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये आलो, 3 वर्ष पुण्यामध्ये काढले. पुण्यामध्ये 3 वर्ष काढले. त्याच्यानंतर मी आता जम्मूमध्ये पोस्टिंग आहे.
अच्छा.
जम्मूमध्ये तर तिथं भरपूर म्हणजे असे इन्सिडेंट होत असतात. आता आम्ही जिथं पोस्टिंग आहे त्या ठिकाणी एक दहशतवाद्यांनी क्वार्टर्स एरियामध्ये हल्ला केला होता.
बर.
हां, ती म्हणजे मी पोस्टिंग जायच्या अगोदर झालेली घटना आहे ती. आम्हाला तिथं गेल्यानंतर सांगितलं की त्या इथं सुद्धा असं होऊ शकतं.
अच्छा.
हां, तर त्याच्यामुळे सतर्क राहणं गरजेचं आहे.
जर ग्रामीण भागातल्या काही विद्यार्थ्यांना सिलेक्ट व्हायचं असेल आर्मीमध्ये या रिलेशनशिप भरतीच्या याच्यामध्ये, त्याला शिक्षणाचा क्रायटेरिया काय आहे, त्यांनी काय शिक्षण घेतलं पाहिजे?
हम्म. रिलेशनमध्ये म्हटलं तर सेम आहे सगळं, ओपन आणि रिलेशन सेम आहे.
फक्त रिलेशनचं सर्टिफिकेट लागतं, एवढाच फरक आहे.
रिलेशन, हो, रिलेशन सर्टिफिकेट पाहिजे आणि तसं स्पोर्ट्समधनं सुद्धा जाऊ शकता. रिलेशन सर्टिफिकेट.
हा, स्पोर्टचा एक कोटा असतो. ओके.
हां, तो रिलेशन भरतीमध्ये ती काहीतरी त्यांचं आहे, त्याची मला एवढी आयडिया नाही, कल्पना नाही, परंतु रिलेशन भरतीमध्ये ते पण भरती होता.
5% वगैरे काहीतरी कोटा असतो. हम्म. हम्म. पण मग साधारणतः शिक्षण काय लागत असेल त्याला?
आणि शिक्षण आपलं हेच आहे, 10वी 12वी त्याच्यावरतीच आहे.
सिलेक्ट होतात.
फक्त रिलेशन सर्टिफिकेट असलं म्हणजे कसं, त्याला समजा नाशिकला भरती नेली रिलेशन आर्टलरी सेंटरला, तर तो रिलेशन भरतीच्या बेसवरती आर्टलरी सेंटरमध्ये जाऊ शकतो.
हम्म.
तसा ओपन भरतीवाला नाही जाऊ शकत.
अच्छा. हम्म.
ओपन भरतीवाला समजा नाशिक BRO मध्ये निघालं, मुंबई BRO मध्ये नाशिकला भरती आहे, तर तिच्यामध्ये ओपनवाला जाऊ शकतो आणि रिलेशनवाला पण जाऊ शकतो त्याच्यामध्ये.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
रिलेशनवाल्याला तसं काही नाही की रिलेशन भरतीच करू शकतो आणि ओपन भरती नाही करू शकत, सगळ्या भरती करू शकतो.
सगळ्याच भरत्या करू शकतो, पण रिलेशनचा एक कोटा असतो, स्पोर्टचा एक कोटा असतो, पॉलिटिक्सचा पण एक कोटा असतो.
रिलेशनचा म्हणजे हां
भरपूर कोटे असतात, त्या कोट्यातून आपण सिलेक्ट होऊ शकतो. बरोबर आहे.
100%.
किती मार्काची एक्झाम आणि त्या टेस्ट किती असतात, जेणेकरून आता मी तर ऐकलंय की एवढी छाती पाहिजे, एवढे पुलप्स मारता आलं पाहिजे, मग ते गोळाफेक वगैरे पोलीस भरती देते ती पोलीस भरतीत.
नाही, गोळाफेक आर्मीमध्ये नाही आहे, पोलीस भरतीमध्ये गोळाफेक.
पण आर्मीमध्ये मग काय क्रायटेरिया आहे एक्झामचा?
1600 मीटर रनिंग असतं, 5 मिनिट 10 सेकंदाचा टायमिंग आहे.
अच्छा, किती मिनिटात? अच्छा.
त्याच्यामध्ये एक्सलंट पकडलं जातं.
ओके.
त्याच्यानंतर 5:40 पर्यंत गुडमध्ये पकडलं जातं.
ओके.
हां, 5 मिनिट 40 सेकंदाच्या आतमध्ये यायलाच पाहिजे.
हम्म.
तर त्याला म्हणजे
5:42 मध्ये जर कुणी आला तर?
नाही, मग ते फेलमध्ये पकडलं जातं, त्यांना त्यांना घेत नाही.
ओके, म्हणजे 5 मिनिटं 10 सेकंदामध्ये एक्सलंट ग्राउंड 1600 मीटर. ओके, आणि त्याच्यानंतर 5:40 पर्यंत त्याला कॅरी करू शकतो आपण पुढे.
बस
5:41 जरी गेला तर तो ग्राउंड फेल असं आपण त्याला म्हणतो.
ग्राउंड फेल बस.
ओके, त्याच्यानंतर रिटर्न एक्झाम्स वगैरे.
म्हणजे रिटर्न एक्झामचं तसं नाही, पहिले ग्राउंड झाल्यानंतर आहे ना एक झिगझॅग असतं.
हम्म. जिगजॅग असतं. ओके.
हां, म्हणजे एक फळी असते थोड्या उंचावर आपल्या कमराच्या लेवलवरती, ती पार करायची असते, बस तिच्यावरती चालायचं असतं.
हम्म. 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 ओके.
त्याच्यानंतर 9 फुटाचा खड्डा असतो, तो पार करायचा.
हम्म.
आणि आपले पुलअप्स असतात 10 10 मारायचे त्याला.
ओके. ते पळतच जाऊन बुवा ही क्रिया करत असताना पळत जाऊन परत पुलच मारायचे, परत पळायचं वगैरे असं.
पळा बस, ते सगळं नाही, तसं नाही.
मग?
1600 मीटर झाल्यानंतर कारवाई येते.
हम्म.
झिगझॅग होतं, पुलअप्स होतं, आपलं वेट होतं आणि छाती मोजली जाते, उंची मोजली जाते त्यावेळेस.
हम्म. हम्म. उंची किती लागते?
उंची 168च्या पुढे पाहिजे.
168 म्हणजे 168 च्या पुढे.
168 च्या पुढे.
ओके.
हां, छाती 77 अशी नॉर्मल पाहिजे आणि 82 फुगून पाहिजे, म्हणजे 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे.
आणि छाती फुगून पाहिजे. बर.
77 असो तुमची 100 जरी असली तरी पण 5 सेंटीमीटर फुगलीच पाहिजे.
हम्म. म्हणजे तुम्ही सगळ्या प्रकारच्या भरती जी गणेशने आता जी केली आहे, तुम्ही सगळ्या प्रकारच्या भरती करू शकतात. मग ती रिलेशन असेल, स्पोर्ट कोट्यामधून असेल. स्पोर्टमध्ये काय, तो नॅशनलपर्यंत खेळला पाहिजे, स्टेटपर्यंत खेळला पाहिजे. मग त्यांच्यासाठी एक सेपरेट कोठे असतात, त्या कोठ्यातून त्यांना भरती केलं जातं. ओके. ज्या वेळेस तुझा रिझल्ट लागला 29 सप्टेंबरला, तू बोलला की तू पहिली म्हणजे ट्रेनिंगला गेला होता, पण ज्या वेळेस तुझा रिझल्ट लागला त्यावेळेस तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
हो. पहिली प्रतिक्रिया म्हणजे मी तर गावामध्ये रोटर मारायला जायला होतो ट्रॅक्टर घेऊन.
बर.
ट्रॅक्टर घेऊन रोटर मारायला गेलेलो होतो.
हा.
आणि मी बेळगावमध्ये असंच आपल्या प्रेमाचे संबंध म्हणजे खूप आपण जिथं गेलो तिथं बनवतोच.
बी वेअर बी there, जिथं जाईल तिथं आपलं अस्तित्व उभं करायचं.
हां, बस.
वा.
त्या भरतीच्या वेळेस गेलो होतो, त्यांना मी मामाच म्हणतो, ते पण आर्मीमध्येच आहे ॲक्च्युली.
बर.
आणि ते पण अजून आता दिल्लीमध्ये कार्यरत होते. आता तिथून त्यांची बदली झाली, सध्या कुठं झाली काय, अयोध्यामध्ये गेले ते.
बर.
हां, आता अयोध्यामध्ये गेले.
राम आएंगे तो अंगना सजाएंगे. अयोध्या ट्रान्सफर झाले हा?
हां, ते अयोध्यामध्ये आता.
वा.
तर त्यांना मी कॉल केला होता, म्हटलं मामा तुम्ही रिझल्ट लागलाय असं ऐकायला आलं मला.
हम्म.
ते म्हणे मी तुला थोड्याच वेळात कॉल करतो म्हणे, मी रिझल्ट चेक करून सांगतो म्हणे.
हम्म. हम्म.
आणि ते गेले, त्यांनी चेक केलं आणि मला व्हॉट्सअपवरती फोटो पण पाठवला, म्हणे गणेश तुझं काम झालं म्हणे.
झालंय.
त्यावेळेस मी नवल्यांच्या मळ्यामध्ये होतो.
बर.
हां
आमच्या मुसळ गावामध्ये नवल्यांचा मळा आहे.
हां, त्यांचं नाव किरू नवले म्हणून, त्यांच्या वावरामध्ये रोटर नदीच्या कडेला होतो मी.
पुढं. हा.
तिथं रोटर मारत होतो.
अच्छा. किरण. हम्म.
रोटर मारता मारता म्हणजे मी इतका खुश झालो ना, मी रोटर ट्रॅक्टर तिथेच बंद केला, ट्रॅक्टर तिथेच बंद केला.
हा.
आणि पप्पांना फोन केला, म्हटलं असं असं झालंय म्हटलं, घरी या म्हटलं पहिले.
हम्म.
म्हणजे तू ट्रॅक्टर घेऊन कुठे, तू ट्रॅक्टर घरी घेऊन ये. म्हटलं मी ट्रॅक्टर तिकडे नदीच्याच कडेला सोडला, <laughs> तिथंच सोडला म्हणलं.
हा.
आणि त्यांची गाडी घेतली, एमआयडीसीत गेलो, पेढे घेतले, पहिले आपल्या मुसळेश्वराच्या मंदिरात गेलो, बस.
हा. वा, देवाचा अटूट विश्वास याला म्हणता येईल.
हा,
ट्रॅक्टर जाऊ दे तिकडं, मला वाटतं तू पाते बिते खोलणार तो काय करत तसेच. बर, पुढं.
तिथे गेलो, आपले तिथं मुसळेश्वराला पेढे वाटले आणि मग तिथं गेलो ट्रॅक्टर जवळ.
हम्म. हम्म.
मग त्यांना घरी पण पेढे वाटले.
हम्म.
अरे मग तू फौजी झाला, बस थोडंसं राहिलं तर रोटर कड मारायची राहिली होती, स्पीडमध्ये फुल स्पीडमध्ये तेवढी मारून घेतली.
हम्म.
त्याला म्हणलं एवढा टाइम झाला, असं झालं, मी चाललं म्हणलं घरी.
हम्म.
ते म्हणे अरे हिशोब हिशोब करा म्हणलं, असं असं झालंय.
आता माझा हिशोब झालाय माझा. हं?
नाही, परंतु त्यांनी पैसे दिले लगेच मला. ते म्हणे हा तसं नाही, त्यांनी लगेच मला म्हणे हिशोब झाला म्हणजे वावर झालं.
पैसे द्यावेच लागतील ना मग, फुकट आहे काय?
आता दुसरं म्हणलं, दुसरं उद्या मारू म्हटलं रोटर, <laughs> कोणी पण येईल म्हणलं.
हं. हं.
तिथून ट्रॅक्टर घरी घेऊन आलो, इतका खुश म्हणजे
हम्म.
त्याला काही अंतच नव्हता त्या खुशीला.
हा, we can't express in words. आपण त्याच्या शब्दात गणना करू शकत नाही असं होतं.
हा, परंतु त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागचा एक अनुभव सांगायचा म्हटलं तर मी तशा 9 भरत्या केल्या होत्या.
हम्म. बर.
म्हणजे पहिल्या भरतीमध्ये मी माझं वयच कमी होतं, दुसऱ्या भरतीत गेलो तर मी रनिंगच फेल झालो, आणि तिसऱ्या भरतीत गेलो तर माझं वजनच कमी बसलं, एक 48.500 म्हणजे 1.5 किलो कमी बसलं, माझं 50 किलो वजन पाहिजे.
हम्म. बर. हम्म.
मी खूप केळी पण खाल्ली, पाणी पण पिलो, पण माझं वजनच भरलं नाही. ते म्हणे नाही म्हणे तुमची छाती पण कमी, वजन पण कमी आहे, ओके. नाही जव्हार मोखडा, हा जव्हार मोखडामध्ये पाण्यातच ग्राउंड मारलं होतं त्यावेळेस.
जवाहर मुखेडा. हा.
आणि माझ्या भाऊनी पण तिथंच ग्राउंड मारलं होतं.
हम्म.
आणि भाऊची पण लास्ट भरती होती त्यावेळेस, साधारणतः 2014चा कालावधी होता तो, 2014मध्ये.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस भाऊची लास्ट भरती होती.
हम्म.
मग भाऊला सांगितलं मी फोन करून, माझं ग्राउंड झालंय म्हटलं आणि माझं वजन आणि हे कमी झालं म्हटलं, छातीन वजन कमी म्हटलं, तू काही कर म्हटलं, ग्राउंड काढ म्हटलं, पुढचं बघू म्हटलं, पुढचं होईल म्हटलं बरोबर.
हम्म. हम्म.
पण त्यांनी ग्राउंड काढलं आणि योगायोग असं की त्याचं काम तिथं झालं 100%.
अच्छा.
आणि त्याला नाशिकचंच आर्टरी सेंटर ट्रेनिंगचं भेटलं जवळच्या जवळ.
जवळच्या जवळ 30 किलोमीटर इथूनच.
हां हां बस. आणि ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये तो यायचा घरी, शनिवारी यायचा, कधी संध्याकाळी आला की सोमवारी सकाळी सकाळी निघून जायचं, त्याला सोडायचो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लोक तर म्हणायचे, लोकांना बोलण्याला काही हेच नाही, योगा आर्मीमध्ये का म्हणे, ट्रेनिंगमध्ये मी कसं काय भेटली होतो.
<laughs> जसं आबाळाला आपण झाकण टाकू शकत नाही ना, तसं लोकांच्या तोंडावर आपण हात ठेवू शकत नाही.
पप्पा म्हणायचे की नाही. हां, म्हणजे अशा प्रकारे मी खूप काही भरत्या केल्या.
हम्म.
विरारला केली, पनवेलला केली, पनवेलला केली. मी त्या भरतीमध्ये पूर्ण शेवटपर्यंत गेलो होतो, एक्झामपर्यंत गेलो होतो पनवेलच्या भरतीत शेवट.
हम्म.
पण तिथे मी पास झालो, परंतु मेरिटमध्ये नाही आलो.
हम्म.
त्याच्यानंतर मी परत नाशिकला एक भरती केली, परत तो विरारला पुन्हा एक भरती होती, तिथं तिकडं पण भरती केली. नंतर मग रिलेशन, भाऊचं रिलेशन सर्टिफिकेट निघलं, त्यांनी ट्रेनिंग संपायच्या आतच माझं रिलेशन सर्टिफिकेट काढून दिलं.
हम्म. बर.
म्हणजे मला तो खूप महत्त्वाचा, म्हणजे माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला माझ्या आयुष्यामध्ये.
टर्निंग पॉईंट ठरला बुवा. खूप महत्वाची आणि आनंदाची गोष्ट अजून एक सांगावीशी वाटते की त्याचा मोठा भाऊ आहे प्रकाश शिरसाट, तो पण सध्या आर्मीमध्येच आहे ना?
हो, आर्मीमध्ये असतो.
आर्मीमध्येच आहे, कोलकातामध्ये त्याची पोस्टिंग आहे. तो पण घरी यायची मी वाट पाहतोय, म्हणजे अजून एक वाईट होईल. <laughs> ओके, तसं काय हरकत नाही. एकदम आनंदाने आज मी एवढा फ्रीली कोणाशी बोललो नाही, कारण की वर्गमित्र आहे, सगळ्यांच्या दोघांच्या खाना खुना एकमेकांना माहिती, एकमेकांचे डबे दोघांनी शेअर केलेले आहेत, सोबतच शिकलेलो एकाच वर्गामध्ये. ओके, सो माझा शेवटचाच प्रश्न आहे आता, हा भरपूर मोठी बाईट झाली आपली. ज्यांना भरती व्हायचंय, ग्रामीण भागातले असतील, शहरी भागातले असतील, अशा तरुणांना तू काय सल्ला देशील?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, मी भरतीला जाताना बघितलं, खूप काही तरुण मुलं असे की भरतीला जातो तर जसं की आपण पिकनिकलाच चाललोय अशा पद्धतीने जातात.
नाही, खरी गोष्ट आहे.
कोण दारू पितं, कोण सिगरेट पितं आणि तिथं ग्राउंड फेल होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड फेल झाले की घरचे ते काय बघायला येत नाही.
नाही,
घरच्यांना सांगता की मी याच्यात उडवलं, मला त्याच्यात उडवलं, माझं ग्राउंड झालं होतं.
ही सत्य परिस्थिती आहे.
सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे, मी तरुण मुलांना हेच सांगू इच्छितो की निर्व्यसनी जेवढं राहाल तुम्ही तेवढे सुखी राहाल.
वा.
माझ्या आज 8 वर्ष कंप्लीट होते सप्टेंबरमध्ये, मी आजपर्यंत दारूच्या ग्लासला हात लावला नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, आपलं जे 1600 मीटरच ग्राउंड काढायचं आहे तर आपण 1600 मीटर पडलं पाहिजे असं नाही, त्याच्यापेक्षा जास्त प्रॅक्टिस करावं लागते.
मग थोडे जास्त प्रॅक्टिस करून.
हां, आणि आपल्याला 5 मिनिट 40 सेकंदामध्ये, 5 मिनिट 40 सेकंदाच्या आत जर यायचं असेल तर आपल्याला प्रॅक्टिस ही 5 मिनिटाच्या आतच आलं पाहिजे अशी करावी लागते. कारण की आपण प्रॅक्टिस करतो 1, 2, 4 मुलांमध्ये आणि आपल्याला उतरायचं आहे भरतीला, त्यावेळेस 100, 200, 300, 400 अशी खूप मुलं सोडतात एका फाटी.
हम्म.
त्याच्यामुळे खूप आपला टाइम लागतो.
त्याच्यामुळे प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यांनी एकच सल्ला दिला की निर्व्यसनी राहा आणि तुमची प्रॅक्टिस प्रामाणिकपणे करत राहा.
हां, निर्व्यसनी राहा, बस.
आरोग्यम धनसंपदा आपण त्याला म्हणतो, आरोग्यच तुमचं धन आहे. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी एकदम हसत हसत खेळत interview झालेली, मुलाखत झालेली आणि सडेतोड प्रश्नांची सडेतोड अशी उत्तर दिली. तो काय हरकत नाही, एकदम हसत खेळत मजेशीर अशी मुलाखत गणेशची झालेली आहे. कशा प्रकारे संघर्ष केला, 8 वेळेस भरती दिली, 3 वर्ष तो लढत होता. लोकांना वाटतं रिलेशनशिपवरती भरती झाला, पण तसं काही नाही आहे. त्याच्या मागे संघर्ष आहे, प्रॅक्टिस तेवढी केली आहे. कित्येक वेळेस मार्ग चुकलाय पण शेवटी मार्गावरती आला. 8 वर्ष झाले, आज तो जम्मू काश्मीर या ठिकाणी कार्यरत आहे. सो चला, काय हरकत नाही. जर कोणाला भरती वगैरे व्हायचं असेल तर हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे तुम्ही शेअर करा, बघा. सो चला, आजच्या व्लॉगला इथेच एंड करूयात. हसत राहा, खेळत राहा, आनंद राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लोकांना शेअर करा. ओके, सो चल, तुझा पण मनापासून आभार का तू मला तुझ्यासाठी तुझ्या आयुष्यात एवढा अमूल्य असा वेळ दिलाय, त्यासाठी तुझे आभार. काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.
धन्यवाद.